त्र्यंबकला 60 मिमीपेक्षा जास्त पाऊस आला की शहरात पुराचे पाणी शिरते. काल आणि आजचा पूर सर्वात मोठा 1.5 तासापर्यंत शहर जलमय होते. तालुक्यात वेळुंज व चिंचवड येथील घरांच्या भिंती पडल्या. सतत 3 दिवसांपासून त्र्यंबकेश्वर तालुक्यात पावसाची संततधारेने मुसळधार पाऊस बरसत आहे. कालपर्यंत शहर व आंबोली परिसरात तब्बल 371 मिमी पावसाची नोंद झाली आहे. आजपर्यंत त्र्यंबकेश्वर परिसरातील एकूण पाऊस 2372 मिमी पडला असून तालुक्याची सरासरी 2200 मिमी आहे. त्यामुळे आत्ताच पावसाने सरासरी ओलांडली आहे. एकट्या त्र्यंबक शहरात 1856 मिमी पाऊस बरसला आहे. काल पडलेल्या पावसामुळे वेळुंज येथील वाळू सोमा उघडे यांच्या घरचे पत्रे उडाले आहेत व शिवराम सोमा उघडे यांच्या घराची भिंत पडली आहे. मौजे चिंचवड येथील महादू किसन जाधव यांचे घराची भिंत कालच्या पावसामुळे कोसळली असून घराचे नुकसानीने पंचनामे करण्यात आले आहेत. दरम्यान काल आणि आज सतत पूर येत असून येथील ऋणमुक्तेश्वर मंदिरात आज तेली गल्लीतील भगवती चौकातील भगवती मंदिर व पुढील मागील दुकानात घरात पाणी घुसले होते. आता लोकांनाही नेहमीची सवय झाल्याने लोकांनी घराच्या तळमजल्याची उंची वाढवली आहे. त्यामुळेच सहसा दुकानापर्यंत पाणी जाते. नुकसान होत नसले तरी कधी पाणी आत शिरते तर कधी चिखल, घाण, साप, विरोळ यासारखे बिनविषारी सर्प कधीतरी शिरतात. सतत 3 दिवस सारखा पूर येत आहे. गोदावरी, नीलगंगा, म्हातार ओहाळचे ओव्हरफ्लो पाणी गावात शिरते. दरम्यान आज जन्माष्टमी चौथा श्रावण सोमवार असल्याने शहरात गर्दी झाली होती. मुसळधार पाऊस व पुरामुळे दुकानदार, नागरिक, भाविकांचे हाल झाले. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.